जिव्हाळा ग्रुपचे सामाजिक कार्य कौतुकास्पद. इचलकरंजी येथील लारखे नगर चौकामध्ये 76वा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत जिव्हाळा ग्रुपच्या वतीने अभिनव अनोखा उपक्रम राबविण्याचे ठरवले. लारखे नगर चौकामध्ये जिव्हाळा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव जावळे यांच्या शुभहस्ते झेंडावंदन झाले. सामाजिक कार्यकर्ते रुबन जावळे, उद्योजक हार्दिक आसोपा, करण लारखे यांनी लाखेनगर भागातील प्रशांत तुपे यांची मातोश्री श्रीमती कांचन दादासो तुपे यांना मदतीची गरज होती असे माहिती मिळाल्यानंतर एकच जिव्हाळा ग्रुप मदतीचा हात सरसवला. श्रीमती कांचन दादासो तुपे यांना घरी लागणारे रेशनिंग साहित्य आणि आवश्यक ती मदत केली आहे. यावेळी श्रीमती कांचन तुपे या भाऊक झाल्या होत्या. माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवी जावळे उपस्थित होते. यांनी सुद्धा उत्कृष्ट पद्धतीने उपस्थितींना मार्गदर्शन केले आणि खऱ्या अर्थाने जानेवारी 26 प्रजासत्ताक दिन साजरे झाले असे संबोधले. संतोष लारखे यांनी श्रीमती कांचन तुपे यांना आवश्यक ती मदत आमच्या जिव्हाळा ग्रुपने केले आहे, ते आमचे आद्य कर्तव्य आहे असे संबोधले व महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सामाजिक कार्यकर्ते रुबन जावळे यांचे तोंड भरून कौतुक सर्वांनी केले. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो असे सुद्धा मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यामुळे जिव्हाळा ग्रुपचे सर्व स्तरातून कौतुकास्पद कार्य आहे असे निदर्शनास आले. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधत भागातील नागरिकांना जिलबीचे व खाऊचे सुद्धा वाटप करण्यात आली. यावेळी प्रताप लारखे, शामराव लारखे, आनंदा लारखे, करण लारखे, उमेश जावळे, अमित जावळे, दशरथ जावळे, नामदेव लारखे, विजय लारखे, बाबासाहेब लारखे, शांताराम जावळे, महादेव जावळे, प्रकाश लारखे, विष्णू जावळे, डॅनी, भारत जावळे, सारंग लारखे, समस्त लारखे जावळे आणि भागातील नागरिक व शाळकरी बालचमू विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.